नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? सगळ्याच गणपतीच्या घाई गडबडीत आता बिझी असाल, कारण गौराई यायच्या ह्याच्यामध्ये आहेत आणि गणपती आलेले आहेत. सो बाई म्हटलं की सणाला सुट्टी नाही आणि हौसेनं आपण करतोही. आणि आज तुमच्या सगळ्यांच्या घरात गणपती आहेत, पण माझ्या शॉपमध्ये आज कुणीच नाही आलं. <laughs> मी माझं माझं काम करत बसलीये, त्यातच एक जण आली आणि हक्कानी भांडायला लागली, सगळ्यांना घे तू रीलमध्ये, सगळ्यांना घे, मला मात्र घेऊ नको. मी म्हटलं अगं बाई लगेच घेऊ चल. मी बघत होती ती गोष्ट बंद, लगेच क्लोज केला मोबाईल आणि कॅमेरा ओपन केला. मग म्हणते नाही नाही मला नाही बोलता येणार. म्हटलं बिनधास्त बोल. म्हणजे हक्कानी माझ्या मोठ्या बहिणीसारखी आहे, येते, ओरडते, बोलते, सगळं करतो आम्ही ते. <laughs> पण आज हक्क मात्र गाजवायला आली की रीलसाठी, मला खूप छान वाटलं. आणि ती कोण ताई आहे ते तुम्हाला मी भेटवतेय. चला मग, तिलाही आपल्या रीलमध्ये यायचा इंटरेस्ट आलाय. म्हणते सगळ्यांना घेतेस, मला कधी घ्यायची? म्हणजे लगेच घेते, चल टेन्शन नको घेऊ. तर ही आहे ती ताई, हिला आपल्या रीलमध्ये यायचंय. बोला तुम्ही आता सगळ्यांशी बोल,
हाय. <laughs>
बिंदास्त बोल.
काही नाही, खूप दिवसांनी आज वेळ मिळालाय मैत्रिणीला भेटण्याचा.
भेटायला आलोय छोट्या बहिणीला.
<laughs> छोट्या बहिणीला भेटायला आली आहे, तर खूप मस्त वाटते.
ती नेहमी आपली रील बघते, म्हणते तू सगळ्यांना घेते, सगळ्यांना एवढं छान वाटतं, एवढं हसते मी तुझ्या रीलमध्ये. म्हटलं चला आज आपण दोघी एकत्र येऊ आणि तुझ्या आणि माझी रील बघून सुद्धा लोक हसू देत, <laughs> त्यांचं जरा एंटरटेनमेंट होऊ दे. तर ह्या ताईचं नाव काय माहिती तुम्हाला, तिच्याकडनंच ऐकूया, म्हणजे जरा ती बोलेल.
सुचित्रा
सुचित्रा कुलकर्णी.
कुलकर्णी. <laughs>
सुचित्रा म्हणजे तिचे दोन नाव आहेत, मी सुरुवातीला खूप कन्फ्युज व्हायची, एक सुचित्रा आणि सुमेधा.
सुमेधा. <laughs>
मी ड्रेस शिवायला आली सुरुवातीला नवीन शॉप असताना सुमेधा कुलकर्णी लिहून ठेवलं होतं, आणि पुन्हा काहीतरी करायला आली, मला म्हणते सुचित्रा कुलकर्णी म्हणून माझं एक ऑर्डर आहे. म्हटलं आता कोण सुचित्रा कुलकर्णी? <laughs> पण या ताईचं नाव दोन वेळा आहे समोर असल्यामुळे ओळखली. दुसरी कुणी असतं हिची ऑर्डर नाही आले असते तर मी नाही म्हटलं असतं आमच्याकडे कुठे सुचित्रा कुलकर्णीची ऑर्डर नाही आहे. <laughs> त्यानंतर मला माहीत झालं की मॅडमचे दोन दोन नावं आहेत, छान आहेत, दोन्ही नावं सुंदर आहेत. ही पण खूप सुंदर आहे आणि खूप हुशार आहे, माहिती आहे, दिसते ती साधी साधी राहते, फक्त खूप सुंदर आहे ती. <laughs> पाककला पण उत्तम करते. तिला तिच्या लेकीला माझ्या नॉनव्हेज खायचं आहे ना, कधी तर प्लॅन करू.
हं.
वेळ येत नाही, योग येत नाही म्हणतात, आणि योग आला की तो कुणीही थांबवू शकत नाही. असा योग नक्कीच येईल. आणि आज ताई हक्काने माझ्या रीलमध्ये आले, माझ्या व्हिडिओमध्ये आले, त्याचं खूप समाधान आहे मला आणि खूप खूप मनापासून thank you बरं का. अशीच येत जा अधूनमधून, आपण रील काढत जाऊ, <laughs> रील स्टार बनवून टाकू आपण हिला लवकरच.
Thanks. हो. <laughs> कायम कायम. <laughs>
सो तुम्हाला आमचा हा वेडेपणा कसा वाटला रीलमधून शेअर केलेला तो नक्की सांगा. आणि नेक्स्ट टाइमच्या रीलमध्ये ही कधी येते ही वेट आपण करायला लागणार आहे. पण तुम्हाला जर आमचा हा रील आवडत असेल तर लाईक, शेअर आणि फॉलो इंस्टाग्रामवरही आणि यूट्यूबवरतीही. सो तुम्हाला.